वसंत मोरेने ज्या पक्षामध्ये होता त्या पक्षामध्ये ब्लू प्रिंटवरती काम चालू होतं. महाराष्ट्रातला मी एकमेव नगरसेवक होतो मनसेचा, त्यांनी खऱ्या अर्थाने ब्लू प्रिंटवरती काम केलं. परंतु मला वाटतं की ब्लू प्रिंटवाल्यांना माझी ब्लू प्रिंट दिसलीच नाही, त्यांना माझ्यामधलं वेगळंच काहीतरी दिसायला लागलं. म्हणून मग मी पण ठरवलं, अरे बाबा आता आपण इथं जास्त वेळ थांबलं नाही पाहिजे. इथं जर आपण थांबलो तर मला वाटतं की आपला बी वांजळे व्हायला वेळ लागायचा नाही. म्हणून मग मी पण ठरवलं आणि कुणी काय माझ्या अगोदर डिसिजन घ्यायच्या आतमध्ये मी वंचित बहुजन आघाडीला जाऊन जॉईन झालो. मी शिवसेनेमध्ये होतो. शिवसेनेमध्ये असताना मी माननीय राजसाहेबांबरोबर मी तिकडं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये गेलो. त्या टायमाला मी शून्यामध्ये होतो आणि शून्यामध्ये गेलो मनसेमध्ये. आता सुद्धा मला अनेक पक्षांनी बोलावलं, मला राष्ट्रवादीने बोलावलं, मला शिवसेनेने बोलावलं, मला भारतीय जनता पार्टीने सुद्धा बोलावलं. परंतु मी ठरवलं होतं, जर मी सोन्यासारखा माणूस आणि सोन्यासारखा पक्ष सोडलाय का आता निवडणुका लढवल्या जात नाहीत, मग मी त्या ठिकाणी जाणार नाही. मी परत एकदा वंचित बहुजन आघाडीच्या शून्यापासून सुरुवात केली आहे, पण दुसऱ्या कुठल्या पक्षात मी गेलो नाही. आज मला वाटतं की या पुणे शहरात अनेकांनी वसंत मोरेला पाडण्यासाठी पायाला पानं बांधलीत. बांधा, पायाला पानं बांधा, पण तुम्हाला कळल या 4 तारखेला तुमच्या पायातली पानं काढून नाही तुमच्या पायात चाळ बांधायला लावला तर वसंत मोरेचं नाव नाही, मी सांगून ठेवतो. कारण आम्ही ज्या पद्धतीने काम करतो, स्वप्न पाहतो, मला वाटतं अशा प्रकारची स्वप्न लाईव्ह दाखवा ना तुम्ही. काय दाखवत आहे तुम्ही पुणेकरांना? मी आता येताना इथं मंगळवार पेठेच्या कॉर्नरला मोदी साहेबांचा एक बॅनर पाहिला. उद्या जाऊन बघा तिथं कुंभारवाड्याच्या वेशीवरती लावलाय. म्हणे 3 लाख दीदियों को लखपती बनाएंगे. हला माझ्या गाडीमध्ये आमचे मेजर होते. मी मेजरला म्हणलो, मेजर मोदी साहेब म्हणतात 3 लाख दीदियों को लखपती बन. लखपती म्हणजे 1 लाख रुपये कमीत कमी, आणि 3 लाख शुभम कर प्लस किती होती ते शून्य मोजता येतात का बघ. त्यांनी पण मोबाईल काढला. अरे 3 वरती 12 शून्य येतात, किती होतात? अहो मोदी साहेब स्वप्न दाखवताना पण आम्हाला समजतील एवढी स्वप्न दाखवा राव. 3 लाखावरती म्हणे 3 लाख बहिणींना आम्ही लखपती करणार. 3 लाख के ऊपर 12 जीरो आते तो कितना होता चाचा?
अरे मेरे को तो गिनने को भी नहीं आया. म्हणजे 3 लाखाला पुढं 12 झिरो लावले. संध्याकाळी घरी गेल्यावर विचार करा, आता काय जमणार नाही. आणि मला पण ते अरब खरब काय कळलंच नाही पुढचं काय ते. म्हणजे जर तुम्ही उघड उघड राव बॅनर, आणि परत त्यांनी दिल्लीवरनं बॅनर पाठवले. पुण्यावाले काय वेडे आहेत का? तुम्हाला कळत नाही का? तुम्ही पुण्याचे नेते आहेत ना? त्यांनी आपलं मालकाने काहीतरी पाठवलं की यांनी छापलं. मालक काहीतरी दिल्लीवरनं पाठवतो की हे काहीतरी छापून बसतात. अरे मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे सगळ्या पुणेकरांना, तुम्हाला कसला खासदार पाहिजे? या पुण्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा खासदार निवडून आला, बाकडे वाजवण्या पलीकडे खासदार काय करणार नाही, लक्षात ठेवा. मग तुम्ही ठरवायचे तुम्हाला कसला खासदार पाहिजे, बाकडी वाजवणारा खासदार पाहिजे का बाकड्या बसून काम करून घेणारा, हातात हातोडा घेणारा खासदार पाहिजे? पुणेकरांनी विचार करायचा आहे. आणि या सगळ्या गोष्टी मी तुमच्या पुढे का सांगतोय, कारण तुम्हाला आम्हाला गृहीत धरलं जातं, प्रत्येक विषयामध्ये गृहीत धरलं जातं. आणि या गृहीत धरलं असताना काय बी केलं तरी पण कुणाला पण मत द्या झालं ते भाजपतच जाते. काँग्रेसला मत द्या, निवडून आला की गेला भाजपत. राष्ट्रवादीला मत द्या, निवडून आला की गेला भाजपत. नाही गेला की आलीच ईडी त्याच्या दारात. अरे मला वाटतं ह्या सगळ्या गोष्टी करत असताना मला त्या संजय राऊत साहेबांचा अभिमान वाटतो. 100 दिवस माणूस जेलमध्ये गेला पण गुडघे टेकले नाही त्यांनी. अरविंद केजरीवाल आम आदमी पार्टीचे अध्यक्ष आहेत. अरे भर निवडणुकीच्या तोंडावरती तुम्ही मुख्यमंत्र्याला जेलमध्ये टाकताय, म्हणजे या देशामध्ये लोकशाही राहिली का? हुकुमशाहीच्या दिशेने या देशाचं मार्गक्रमण चाललंय आणि हे मार्गक्रमण थांबवायचं असेल ना, मला वाटतं पुण्यामध्ये वंचित बहुजन आघाडीचा खासदार झाला पाहिजे. समोर उभा राहून लोकसभेमध्ये प्रश्न विचारणारा खासदार तुमचा असला पाहिजे, बाकडी वाजवणारा खासदार नको आपल्याला. या गोष्टी आपण सर्वांनी लक्षात ठेवा. मी तुम्हाला या ठिकाणी काय व्हिडिओ दाखवणार आहे आता, ते व्हिडिओ तुम्ही अनेकदा पाहिलेत, परंतु परत एकदा मी तुम्हाला दाखवतोय, परत एकदा तुम्हाला त्या सगळ्या गोष्टींना मला उजाळा द्यायचा आहे, कारण निवडणूक अवघ्या 5 दिवसावर आली आहे. ही लोक ही सगळ्या पक्षाच्या लोकांना ना वेड्यात काढतात. यांना वाटतं की आपण काही करा, काय फरक पडत नाही यांना, यांना आपलं, यांना यांच्याच काळज्या पडलेत, आपल्याकडे कोण बघताय. परंतु मांजराला वाटत असतं ना, मी डोळे झाकून दूध पितो, मला कोण बघत नाही, पण आमच्या पुणेकरांचे डोळे उघडे, तेवढं लक्षात ठेवा.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.